फायनलचा निकाल घोषित केला जातोय आज सिस्त बद्ध के पहिला पहिला गनेश के मान या ठिकाणी सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आयोजित केलं पहिल्या पर्वाच पहिलं मैदान श्री गणेश केसरी गट्टेवाडी तालुका माण जिल्हा सातारा आयोजित भव्य आणि दिव्याचं मैदानात संपन्न झालं या मैदानामध्ये अखंड महाराष्ट्राच्या काण्या कोपऱ्यातून दोनशे चौऱ्याऐंशी बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला त्या दोनशे चौऱ्याऐंशी गाड्यापैकी सात गाड्या त्यात एक सामना आठ गाड्या फायनल साडी पात ठरल्या त्यातल्या सात गाड्या फायनल साडी पळाल्या त्यामध्ये सातव्या क्रमांकाचा मान भटकवला सातव्या क्रमांकाचा मान पटकवला एक बैल सोडला एक बैल काय सोडला नाही जाग्यावरतीच गाडी राहिली ज्या गाड्याला या ठिकाणी सामना निकाल झाला होता त्या सामन्यातल्या दोन गाड्यापैकी एक गाडी खाली पळायला गेले आणि त्याच गाडीचा सातवा क्रमांक झाला आज क्रमांक तीन व गाडी निलेश जय या गाडीचा सातवा सुंदर गाडी स्वर्गीय भरत तदाभैर पडका पण होईल प्रांश पप्पू सूर्यवंशी वांगी पिंटू शेर जाधव आमचा महबू आणि त्याजवळ नाना त्या गणेश चनपटवाई पलमा ग्रुप आकरवाडीकरांचा खांड्या आणि दुसरी सामन्यातली गाडी दोस्ती ग्रुप युवराज वैष्णवी हुंडाळे धनाज जाधव कापील यांचा ठिकाणी सरदार आणि त्या जोडीला संजय टेळे माझे म्हटले दादा चोर म्हटले मालसेरसकरांचा माझ्या हे आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला सहा नंबरचे मानकर धरले तास क्रमांक पाच वर धावली गाडी बाळवा प्रसन विकास घोले पवन फॅन्स क्लब शिरवली या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली मनोज सेठ शिरवली पवन फॅन्स क्लब पवन बिवऱ्या आणि पवन आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पंचम क्रमांकाचा मान भटकवला पाच नंबरचे मानकर ढरले आज क्रमांक सात वर धावलेली गाडी बजरंग भले प्रसन्न पैलवान ग्रुप टेंबुर्णी या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली बजरंगाली प्रसन्न बाळू पोटे बिरजा ग्रुप टेंबुर्णीकरांचा बाजी पळाला आणि त्या जोडीला पळाला शौर्य शरद माने देवीखिंडी थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा बावऱ्या बावर्या आणि बाजी आजच्या भव्य देवामध्ये पाचव्या क्रमांकाचे मानकरी चार नंबरचा मानकरी ठरला चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला आता आज क्रमांक सहा वर दौरली गाडी ज्योतिल गाचा किरणप्पा काळगाव शाळगाव या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली यशवंत जोशी अंबरनाथ सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव घरांचा बादल पळाला आणि त्या जोडीला पळाला उत्तम चढ गवळी दूर किरणप्पा कालगाव शाळगाव महेश अप्पा कालगाव आणि लोकनियुक्त सरपंच सोमनाथ भाई चव्हाण कालगाव घरांचा रैना रैना आणि आजच्या गट्टेवाडी घरांच्या भव्य देवादरातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी तीन आणि दोन मध्ये अतिशय सुंदर अशी लढत झाली त्या लढतीचा निकाल दोन गाड्यांना सामना निकाल दिलाय आहे त्यातली पहिली गाडी आहे गाडी हबीब पठाण शाकीर बडान बाजी शार्दुल ग्रुप तळेगाव सुंदर अशी गाडी पळाली हबीब पठाण शाकीर पठान शाकीर पठाण बाजी शार्दुलग्रुप छत्रपती संभाजीनगर यांचा सम्राट पळाला आणि त्या जोडीला समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटोवा यांचा साई पळाला साई आणि सा, साय आणि सम्राट आजच्या भव्य देवाने दोन आणि तीन मध्ये सामन्याचे मानकरली दुसरी गाडी सामन्यातली दोन आणि तीन ची मानकर तास क्रमांक एक वर धावलेली गाडी साहिल प्रतिष्ठान ध्वारले हरण्या सहाशे बावीस वाडे पेडगाव ही या गाडीचा या ठिकाणी दुसरा आणि तिसरा विभाग होऊन आला सुंदर अशी गाडी पळाली साहिल प्रतिष्ठान ध्वारली हेमंत सेठ फुलोरे ध्वारली पंढा नाना वाडे आणि सोमनाथ जगदाळे पेडगाव कोरोनाच्या ठिकाणी हरण्या पळाला त्याच्या जोडीला पळाला मी साई वैभव पाटील सर्वेश पाटील प्रियांकानंद तारेकर पारगाव मानकर आणि विजय कबुर सिरवळकरांचा वादळ वादळ्या आजच्या घट्टेवाडीकरांच्या भव्य मैदानात दोन आणि तीन मध्ये सामन्याचे मानकरी आणि आज संपन्न झालेलं शिस्तबद्ध मैदान या मैदानात एकही अपघात नाही असं विना अपघाती मैदान संपन्न झालं घट्टेवाडीकरांचं आणि या मैदानातला एक नंबरचा मानखरी ज्यांच्या नावावरती गाडी पडली वाटलं होतं परंतु या ठिकाणी हा खेळ आहे समजून घ्यायचा आहे परंतु नसीबाने साथ दिली नावाला आणि त्याच नावाचा एक नंबरचा मान पटकावला ताच क्रमांक दोन व धाडील गाडी आई तुंग माता प्रसन दक्ष मोतीराम तुंगे या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली श्याम शेठ कदम विटा अमोल आसाम आणि वैभव कदम विटेकरांचा चेंडू पळाला आणि त्या जोडला शिवम डेअरी फार्म दहगाव दहगावकरांचा पाखऱ्या पळाला पाखर्यानी चेंडू आजच्या गट्टेवाडी भव्य देव प्रथम क्रमांकासाठी पात्र केले संजय पनकर गोरी नातेपतेकरांनी विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं आणि चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ गट्टेवा